मुत्य महाळे रायाला हा लोटगण घालवाना. धनगराच्या मातेला हा आईल्या या देवीला. चरणी टाव देवाना, हा चरणी टाव देवाना. धन हरी गाण्याच्या हा गुरु माझ्या माऊलीला. रामाला होटे दादाला हा दोन्ही हात जोडवाना. चंद्र हती आबाला हा दोन्ही हात जोडवाना. गुरुवार दुसाला हा होडूर मान सोडवाना. महाळी हा शिवदान घेवाना. सांगोला बागावाला हा सांगोला बागावाला. शंकराची लेखगा हा शिवन मागला लायवा. लायवाचा पाय गा हा पाय बाबा लागल्या. पावन बानगरीला हा सांगोले बागावाला. आईला या देवीच्या हा देवीयाच्या दारात बसल्या हल्या सभेत हा कथा धरतो गायाला. बिरोबाच्या जन्माला हा बिरोबाच्या जन्माला. ए धापर भाय गाता गावार हो मागिरीला. शंकराच्या रावळाला गा गंगा सोरम देवीचा. ए बाळ भार देवाचा गा लग्न सोहळा झाला या. बिरोबाच्या नावाना गा मंडळ राजाना. ए आपल्या या भेवड्याला गा बाळ भार देवाला.
आपल्या या बहिणीला ग गंगा सोरावंतीला
आपल्या बहिणीला व गंगा सुरवंतीला
कार मग वाड्याला गा घेऊन होता गेल्याला.
माग वाड्याला घेऊन होत गेला.
शेवाय सीता जागा बाळ ब्रह्मदेवाचा.
बाळ धर्मदेवाचा
नगरी पाट राजा जगा राज बेग वाड्याला.
राजा
पाय मग लागला गा पाय मग लागला.
पायी माग लागला व पायी माग लागला.
आणि नारदा ह्या राजाला रे अंतराय बारेगा धन त्याला दौलत गातीला माग आलिया. आणि गरीब नारद गावी ज्याला लगारायला आद्या या जाड किवे माझ्या माघडोईला. आणि कोणा भराईल का होय आधी माझे जायला शंकरा ह्या देवाला गा जाऊन माग बोलावा. आ विचार करुणा गा वार हो मागरीला. शंकराच्या रावळाला गा रावणाला जावाना. बोलाय आल्या आल धाड किंवा आल्या आल धाडवा. तुझ्या माग डोहे तवा टिकोणे बराड्याला. काशीला भजावा रे दान धर्म करावा पुण्याचा देवा गिरी पाठी माग येईला. पुण्याचा देवा गिरी पाठी माग येईला. आल्या आल दान गिरी तुझ्या माग लेकराला. आणि कोणा भराईल घाय एवढे बाबा म्हणताना एवढे बाबा बोलताना रे नारदा ह्या राजावे.
थोडं आरे बाजूला. Hello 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 hello.
हॅलो हॅलो.
वर होमगिरीला शंकराच्या रावळाला आकाश बाळ ब्रह्मदेव ताई गंगा सरामदेवी हे गुरुबाच्या आई वडील हा दोघांचा लग्न सोहळा प्रभू शंकराने केला होता. आ गुरुबाचा मामा नगरी पाटा नारायण राजा आपल्या मेहुण्याला ब्रह्मदेवाला आपल्या बहिणीला गंगा सरावंतीला लग्न सोहळा झाल्यानंतर गाव नगरी पटण गावाला घेऊन गेला होता.
घेऊन गेल्याबरोबर त्यावेळेला नगरी पटाला गावाला त्या राजाच्या राजवाड्याला बाळ ब्रह्मदेवाचा पायी लागल्याबरोबर काही प्रकार झाला होता.
शिवयोगी सिद्ध आकाश बाळ ब्रह्मदेव.